सहा ऑक्टोबरला कोपरगाव शहरातील दुय्यम कारागृहामध्ये सायंकाळी सात वाजेच्या सुमारास न्यायालयीन कोठडीतील आरोपी विनोद शिवाजी पाटोळे वय चौतीस राहणार समतानगर कोपरगाव हा मयत झालाय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तो पॉस्को प्रकरणातील आरोपी होता. घटनेनंतर तात्काळ आरोपीला कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. यावेळी डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. दरम्यान पोलिसांकडून सदर घटनेचा सखोल तपास सुरू आहे. या घटनेमुळे दुय्यम कारागृहाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय, कारण तुरुंगातील कैद्याचा मृत्यू सुरक्षा देखभाल याबाबत गंभीर प्रश्न उपस्थित करतोय. मृत्यूचं कारण तपासानंतरच स्पष्ट होईल. मात्र मृतकाच्या नातेवाईकांनी या घटनेवर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत कारागृहाच्या कारभारावर ताशेरे ओढलेत.
आमचा छोटा भाऊ विनोद विनोद शिवाजी पाटोळे हा जेलमध्ये होता आणि जेलमध्ये असताना आज आम्हाला अचानक फोन आलेला का का
त्याला रिक्षा टाकून इथं आणलं हॉस्पिटलला,
अचानक आम्हाला असं असं आला फोन का बा तुमचा माणूस अं, अमुक अमुक एक्सपायर झालेला आहे. मग त्यांनी कसं काय आ- म्हणजे त्या माणसाला काही दुःख नव्हतं किंवा काही नव्हतं झालेलं, मग त्याचं अं, नेमकं एक्सपायर कसं काय झाला, त्याला जेलमधून इथं आणला कधी, त्याला मारलं का काय काय केलं, त्याला कसं काय म्हणजे त्याला काही आ- आतमध्ये इजा झाली होती या म्हणजे ह्या गोष्टीचा आम्हाला उलगडा कोणीच काही केलेला नाही.
त्याला जेलमध्ये त्याला मारलं तिथं का काय
आणि अचानक आम्हाला समजा म- सात सव्वा सात वाजता सांगितलं का बा तुमचा तुमचा मनुष्य अ, अमुक अमुक एक्सपायर झालेला आहे विलास असं.
अटक करते वेळी रिपोर्ट सगळं.
तर आम्हाला त्याची चौकशी पाहिजे नाही तर तो जेलमध्ये कस काय त्याला असं झालं, काय त्याला मारलं, कोणाच्या दबावाखाली त्याला मारलं हे आम्हाला कळलं पाहिजे.
आम्हाला चौकशी पाहिजे. आणि तो एक्सपायर झाला कसं काय,
तोपर्यंत आम्ही बॉडीला हात लावणार नाही.
बॉडीला हात लावणार नाही आम्ही.
आमचा भाऊ एकदम नॉर्मल होता, त्याचा इथं रिपोर्ट त्याला आणलं होतं, ज्यावेळी चेक केलं होतं त्याला काही झालेलं नव्हतं. मग अचानक तो दोन चार दिवसात मेला कस काय याचा आम्हाला इथं कोणत्या पोलिसांनी त्याला मारलं का जेलमध्ये त्याला कोणी मारलं, त्याला रिक्षा टाकून आणलं का काय केलं, म्हणजे तुम्ही बॉडी आणून अशा रिक्षामध्ये घालून फेकून देणार का, मारून आणून काय करून, या आम्हाला याची चौकशी झाली पाहिजे.
मग कस काय कस काय झालं, ह्या गोष्टीचा उलगडा झाला पाहिजे,
आणि जे अधिकारी तिथं होते त्या वेळेस त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ते सस्पेंड झाले पाहिजे.
गुन्हा दाखल झाला पाहिजे, सस्पेंड झाले पाहिजे,
आम्हाला आमची एवढी मागणी आम्हाला. आणि त्याचा सगळा खुलासा झाला पण त्याला कोणी मारलं, कोणाच्या दबावाखाली मारलं याची सगळी आम्हाला माहिती शासनाकडून मिळाली पाहिजे.
आम्हाला सगळे रिपोर्ट पाहिजे.
आलेली आठ साडेआठला नऊला माझं तसं पोरं नेलं, यांना अटक केली, त्या माणसाचं सस्पेंड झालंच पाहिजे. ते माणूस आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
आणि तो जो पोरगा आहे ना, अख्ख्या समतानगरला विचारतो मी, तो मुलीला छेडणारा नव्हता आणि कोणाला काहीच बोलणार नव्हता.
नाही, तसा छेडछाड करणारा पोरगा नव्हता माझ्यावालं.
हा, प्यायचा दारू थोडी हे मी कबूल करतो वडील, पण बाकी दुसरे काहीच करत नव्हतं.
हे चुकीचं त्याच्यावर आरोप केले आणि त्याला मारलं, कोणी सुद्धा केलं नाही त्या लोकांना.
पोरगा म्हणजे आमचा भाऊ मरूस तर त्यांनी आम्हाला सांगितलेलं नाही. पोलीस स्टेशन मधून आम्हाला माहिती आली
सांगितलं नाही काहीतरी पोलिसाची त्याच्यात हात आहे, पोलीस लोकांचा हात आहे त्याच्यामध्ये.
की कोणाच्या दबावाखाली त्यांनी मारलं त्याला.
हा दबावाखाली मारलं त्याला, पैसे घेऊन या लोकांना मारलेलं माझ्या पोराला.
जेवढे अधिकारी असतील त्यांची कारवाई, त्यांची चौकशी झाली पाहिजे. चौकशी झाली.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.